नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 19 जानेवारी 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले तूर बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला काय बाजारभाव मिळतोय, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे मित्रांनो 1788 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9500 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, तूर लाल, आवक आहे 3057 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 9905 रुपये. त्यानंतर बाजार समिती अक्कलकोट, तूर लाल, आवक 870 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये, जास्तीत जास्त दर 9900 आणि सर्वसाधारण दर 9600. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे अमळनेर, तूर लाल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 8400 रुपये, जास्तीत जास्त दर 8975 आणि सर्वसाधारण दर 8975. त्यानंतर बाजार समिती चाळीसगाव, तूर लाल, 120 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7001 रुपये, जास्तीत जास्त दर 8600 आणि सर्वसाधारण दर 8240. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, तूर लाल, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये, जास्तीत जास्त दर 8900 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जिंतूर, तूर लाल, आवक 64 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9126 रुपये, कमीत कमी दर 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर 8805 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा 80 क्विंटलची, कमीत कमी दर 8250, सर्वसाधारण दर 8880 आणि जास्तीत जास्त दर 9395 रुपये प्रति क्विंटल.
आवक अकोला.
त्यानंतर बाजार समिती वणी, तूर लाल, आवक 341 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 8510 रुपये, जास्तीत जास्त दर 9200 रुपये आणि सर्वसाधारण दर 8800. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आहे 355 क्विंटलची, कमीत कमी दर 7175 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 8800 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये. त्यानंतर अंबड वडीगोद्री, आवक आहे 34 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9246 रुपये, कमीत कमी दर 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 8600 रुपये. त्यानंतर परतूर, तूर लाल, आवक आहे 42 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये. त्यानंतर चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, आवक आहे 504 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9800 रुपये, कमीत कमी दर 6500 आणि सर्वसाधारण दर 8150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदगाव, आवक आहे मित्रांनो 17 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8451 रुपये, कमीत कमी दर 3161 रुपये आणि सर्वसाधारण दर 8350 रुपये. त्यानंतर मंगळवेढा, तूर लाल, आवक आहे 78 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 8900 रुपये आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये. त्यानंतर तुळजापूर, आवक आहे 45 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,300 रुपये, कमीत कमी दर आहे मित्रांनो 8,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सेनगाव तूर लाल, आवक आहे 80 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,000 रुपये, कमीत कमी दर 8,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर ताडकडस तूर लाल, आवक आहे 130 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 8,300 आणि सर्वसाधारण दर 8,100. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक 59 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,130, कमीत कमी दर 7,395 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,226 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भंडारा, आवक आहे 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8,150 रुपये. त्यानंतर आष्टी कारंजा तूर लाल, आवक 64 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8,725 रुपये, कमीत कमी दर 8,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,400 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये 300 ते 400 रुपयांची वाढ होऊन तूर बाजारभाव 9,900 रुपयापर्यंत गेलेले आहे. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.